रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे चिरकाल टिकणारा अलंकार या विषयावर विचार मांडणार आहे. भगवंताने मानवाला सर्वात मोठी जर काही देणगी दिलेली असेल तर ती देणगी आहे वाणी, बोलणे. सगळ्यात महत्त्वाचा आहे तो मनुष्य देह आहे आणि त्या देहाला एक वरदान परत, ज्याला सरप्राईज म्हणतो आपण किंवा बोनस म्हणतो, की असा बोनस भगवंताने दिलेला आहे तो म्हणजे मनुष्य सरळ प्राणी, सरळ चांगली कलाकृती भगवंताला दिसली. पाहोनी मनुष्य देहासी सुख झाले भगवंतासी, अधिकार ब्रह्मज्ञानासी याच देहासे दिदला असे. मानवाला विचार एक दिलेला आहे आणि विचार प्रगट करण्यासाठी वाणी दिलेली आहे, वाचा. तर ती सर्वात मोठी देणगी भगवंताने मानवाला दिलेली आहे आणि त्याच्यावर आजचा हा आपला व्हिडिओ आहे. वाग्भूषणम भूषणम हे त्याचं मुख्य ध्रुपद आहे. ऐका सुभाषितकार काय म्हणतात ते ऐका. केयुराणि न भूषयन्ति पुरुषं हारान चंद्रोज्ज्वला न स्नानं न विलेपनं न कुसुमं नालंकृता मूर्धजा. वाण्येका समलंकरोति पुरुषं या संस्कृता धार्यते क्षीयन्ते खलु भूषणानि सततं वाग्भूषणं भूषणं. वाग्भूषणं भूषणं हा महत्त्वाचा आपला मुद्दा आहे. अर्थ बघा, सुभाषितकाराने किती व्यावहारिक सत्य मांडलेलं आहे आणि तो अलंकार माणसाचा काय आहे, किती त्याला महत्त्व आहे, तर ते सांगताना सांगतात, केयुरानी न भूषयंती पुरुषम, पुरुषाला दागिने सुशोभित करीत नाहीत. हारा न चंद्रोज्ज्वला, गळ्यातले हार, चंद्रहार, कुठले कंठातले अनेक हार, त्याने माणूस खऱ्या अर्थाने शोभायमान दिसत नाही. न स्नानम न विलेपनम न कुसुमम, स्नानाने माणूस चांगला होतो असं नाही. विलेपनम, वेगवेगळे मेकअप केल्याने, पुटं चढवल्याने माणूस अगदी फार सौंदर्याचा दागिना होतो असं सुभाषितकार म्हणत नाहीत. ते म्हणतात नाही. न कुसुमम, आ न कुसुमम नालंकृता मूर्धजा, गळ्यामध्ये फुलांच्या माळा, मण्यांच्या माळा, सोन्याच्या माळा या सगळ्या घातल्याने माणूस खऱ्या अर्थाने सुशोभित होत नाही. वाण्येका वाण्येका सबल समलं करोति पुरुषम, एक वाणी माणसाला समलं करोती, पूर्णपणे सालंकृत करते. करोति पुरुषम या संस्कृता धार्यते, जी वाणी संस्काराने सुसंस्कृत झालेली आहे आणि संस्कार आलेले आहेत ते संस्कृतामधून आलेले आहेत, म्हणजे या संस्कृता धार्यते, जी वाणी संस्कृतातून आलेली आहे, Sanskrit अभ्यासून सुसंस्कृत झालेली वाणी आहे, तोच माणसाचा खरा दागिना आहे. बाकीचे सगळे दागिने क्षीयन्ते खलु भूषणानि सततम, खलु म्हणजे खरोखर सगळे भूषण क्षीयन्ते नाश पावतात, त्यांना डाग लागतो, ते मलिन होतात, त्याला पुन्हा पुन्हा पॉलिश करावी लागते. हा क्षीयन्ते खलु भूषणानि सततम वाग्भूषणम भूषणम, पण वाणी हे जे भूषण आहे माणसाचं ते मात्र कधी नाश पावत नाही, ते माणसाच्या शेवटपर्यंत राहतं. ती वाणी जर माणसाची गोड असेल, शास्त्रीय पद्धतीची असेल, सुसंस्कृता धार्यते असं सुभाषितकार म्हणतात. तो सुसंस्कृत वाणी जर असेल ना तर तो सगळं जग जिंकू शकतो. म्हणजे चांगलं लेखन, चांगलं बोलणं असा माणूस पंतप्रधान होऊ शकतो आणि चांगलं लेखन करणारा दिल्लीचा मुख्यमंत्री होऊ शकतो. म्हणजे टायपिंग का असे ना, आता लेखन म्हणजे हातानेच लिहिलं पाहिजे असं नाही, पण लेखन ती एक कला आहे. चांगलं बोलणं, चांगलं लिहिणं या लोकशाहीतल्या दोन महान शक्ती आहेत, ज्यांना साधल्या ते उच्च घटनात्मक पदावर जाऊन बसलेले आहेत. आणि इतरही विद्वान, मग ते विवेकानंद असतील, ते शंकराचार्य असतील, तुकोबाराय असतील, ज्ञानोबा असतील, हे सगळे त्यांच्या वाणीमुळे आणि त्यांच्या वाङ्मयामुळे आणि त्यांच्या बोलण्यामुळे ते त्या पदाला, त्या उच्च स्थितीला जाऊन पोहोचले. म्हणून हा जो दागिना आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, त्याने खरा माणूस शोभून दिसतो. तर गीत भगवद्गीता काय सांगते याविषयी बघा. भगवद्गीता असं म्हणते की तो दागिना कसा वापरायचा. दागिना दिला पण तो वापरता आला पाहिजे ना. हार असा घालायचा तर असा उलटा घातला तर तो कसा दिसेल, तर दागिना सुद्धा वापरता आला पाहिजे. म्हणजे वाणी परमेश्वराने तुम्हाला देणगी दिलेली आहे, पण ती कशी वापरायची, वाघभूषण कसं ते टिकून ठेवायचं आणि वाढवायचं ते मात्र माणसाच्या हातात आहे. भगवद्गीता सांगते, अनुद्वेगकरं वाक्यम सत्यम प्रियम हितंच यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. बोलणं म्हणजे वाणी अनुद्वेग कर पाहिजे, दुसऱ्याला उद्वेग होईल, त्रास होईल अशी वाणी वापरता कामा नये. कारण माणसाला बोलण्याची सवय असं असतं, टाकून बोलतात, टोचून बोलतात, पुन्हा त्याला हेडस फेडस करून बोलतात आणि असे काही शब्द असतात त्यांचे शब्दसंग्रहामध्ये, त्यांचा कोशच असा आहे की बरोबर ते तसे बाण मारून त्या पुढच्या माणसाला जखमी करतात. हा वाघबाण सगळ्यात वाईट बाण आहे, हे लक्षात घ्या. भगवद्गीता सांगते, वाणी तुम्हाला दिली म्हणून उचलली जीवन लावली टाळ्याला, बोलता येतं म्हणून बोलायचं, असं करू नका. त्याला साधार बोला, विचार करून बोला. जर तसं केलं तरच ते वाघभूषण भूषण ठरू शकतं. भगवद्गीता म्हणते अनुद्वेगकरम वाक्यम, दुसऱ्याला उद्वेग होईल असं वाक्य वापरू नका. सत्यम, ते सत्य असलं पाहिजे. सत्य आहे पण प्रिय नाही तरी उपयोगाचं नाही. सत्यम प्रियम हितंच यत, आणि हितकर पण असलं पाहिजे, त्या समोरच्या माणसाचं ते हिताचं असलं पाहिजे. स्वाध्यायाभ्यसनंचैव वाङ्मयं तप उच्यते. स्वाध्याय, बोलण्याचा सुद्धा स्वाध्याय करावा लागतो, त्याला अभ्यासावं लागतं, तरच ती वाणी सिद्ध होते, तरच तो वाघभूषण भूषण ठरतं. <clears throat> स्वाध्यायाभ्यसनंचैव वाङ्मयं तप उच्यते, हे एक वाङ्मयाचं तप आहे असं भगवान गोपालकृष्ण भगवद्गीतेत सांगतात. तेव्हा हे तप करा ना, उगी टोचून आणि टोमणे देऊन बोलण्यामध्ये फार पुरुषार्थ असं नाही, ते कोणालाही येतं, त्याला अभ्यासावं लागत नाही. शिव्या देण्याचे क्लास कुठेही निघालेले नाहीत. टोचून कसं बोलावं, दुसऱ्याला जखमी कसं करावं वाघबाणाने, याचं शिक्षण नाही, पण ते माणसं स्वाभाविकच करतात. ओव्या शिकवाव्या लागतात, शिव्या नाही, त्याचे क्लास पण निघालेले नाहीत. तेव्हा चांगलं जे आहे वाघभूषण ते किती महत्त्वाचं आहे. तर त्याच्यावर माऊली काय लिहितात बघा. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. साच ते खरं असलं पाहिजे आणि मवाळ मवाळ असलं पाहिजे, मृदू असलं पाहिजे. मितुले थोडक्यात पाहिजे, भरा मोठा पाल्हा नको. आणि रसाळ रसरसीत ठसठसीत पाहिजे. शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानेश्वर माऊलींचं ही ओवी आहे बघा. बोलो ऐसा बोले जेणे बोले विठ्ठल डोले, बोल ऐसा बोले जेणे बोले विठ्ठल डोले, असं बोल की बस भगवान सुद्धा डोलला पाहिजे. तेव्हा वाणीचा वापर कसा करावा हे माणसाने ध्यानात घेतलं पाहिजे. त्याच्यावर एक दृष्टांत आपण सांगतो आहे. म्हणजे वाणीचा वापर थोडा जरी चुकीचा झाला, अर्थ बरोबर असेल आणि वापरता जरी आले नाही ती वाणी, तरी पण त्याला ते धोकादायक ठरू शकतं. दृष्टांत पहा, पोलिसांनी तीन चोरांना पकडलं. पकडल्यानंतर एका चोराला ते मारायला लागले. ते गयावया करू लागलं, काकुलती आलं, हो मारू नका हो म्हटले, मारू नका, मी तुमच्या वडिलासारखा आहे हो. मग त्याला सोडून दिलं. दुसऱ्याला मारायला लागले, तो म्हणला अहो मी तुमच्या पितासारखा आहे, पिताश्रीसारखा आहे हो, आता मला मला मारू नका हो. त्याला सोडून दिलं. तिसऱ्याला मारायला लागल्यानंतर तो म्हणला हे आता हे बाकी शब्द वापरून झाले तर आपण तो त्याच अर्थाचा पण दुसरा शब्द वापरू. मग तो म्हणला हो मला मारू नका हो, मी तुमच्या आईच्या नवऱ्यासारखा आहे. असं म्हणल्यावर त्याला आणखीन धोपटलं. सांगायचा मुद्दा की तो म्हणला अरे पण ते सुद्धा तसंच म्हणत होते, अर्थ तोच होत होता. त्या अर्थाला महत्त्व नाही, इथे वापर वापर तो कसा करतो. वाणीचा वापर करणं हे एक सुद्धा शास्त्र आहे. तिला शस्त्र बनवू नका, वाणीला शास्त्र बनवा, त्या पद्धतीने बोला. तर सांगायचा मुद्दा असा की बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोला, कारण तुम्हाला विचार दिलेला आहे. जसं विचार करून न बोलता मी तुमच्या आईच्या नवऱ्यासारख्या म्हणलो, त्याला आणखीन मारच खावा लागला. तेव्हा काही माणसं बोलून विचारात पडतात, त्यापेक्षा विचार करून बोला. वाणी ही सर्वात महत्त्वाचं शस्त्र आहे आणि त्याला शास्त्र बनवा. शास्त्रीय पद्धतीने बोला, सप्रमाण बोला. दुसऱ्याला बोलताना जरा विचारपूर्वक बोला, नाहीतर अबोला बोला ना तरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका. संत म्हणतात की बोला, बोलता येत असेल तर, पण अबोला नाही बोलता आलं तरी अबोला ठेवा ना. तर तेही काही माणसं करत नाही, बोलता येतं बोलत राहतात, तसं करू नका असं सांगितलेलं आहे सुभाषितकाराने. पुन्हा एकदा श्लोक ऐका, नुसतं ऐकल्याने सुद्धा बघा कानाला किती गोड लागतंय, त्याचा अर्थ बघा, कारण ते Sanskrit आहे, सुसंस्कृत वाणी त्याच्यामुळे होते. त्यासाठी आम्ही बारा पंधरा वीस वर्ष घातलेले आहेत किती संस्कृता वाणी धारण करण्यासाठी. सुभाषितकार म्हणतात, केयुराणि न भूषयन्ति पुरुषं हारा न चंद्रोज्ज्वला न स्नानं न विलेपनं न कुसुमं नालंकृता मूर्धजा.
वाण्येका समलं करोति पुरुषं या संस्कृता धार्यते क्षीयन्ते खलु भूषणानि सततम वाग्भूषणम भूषणम. हे भूषण धारण करा, वाणी, वाणीला तप करा आणि मग बघा तुमचं सगळं जग ताब्यात येऊ शकतं. असं हे वाणीचं वाङ्मयन तपौच्यते भगवान म्हणतात. तेव्हा त्या बाजूने जरा विचार करा आणि तरच आपलं जीवन यशस्वी होईल, व्यवहारामध्ये यश मिळेल, लोकांनाही आनंद होईल, त्याचं बोलणं रोख मनाने कानाने ऐकतच राहतील, पुढे पुढे आतुरता त्यांना लागेल. असं बोला ना तरी या बोला, नाथ महाराज म्हणतात ना तर गप्प तरी बसा ना. तेव्हा हा जो विषय आहे हा व्यवहारात आणि पारमार्थिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.